नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 28 ऑगस्ट 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 3100 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3100 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3100 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2350 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2200 रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत 7005 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7850 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7450 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 9650 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10325 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10100 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 6700 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7280 रुपये. पुढील पीक आहे उडीद. कमीत कमी दर आहेत 7500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 8900 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 8650 रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4420 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4250 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4390 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4314 रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असंच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.